मोठा ते नारळ आहे त्याला.
मी चढू का? चढते हा.
तुला येईल का चढ?
मग
चढ बाई. सानू, सानू नको नको नको. आपण आहे ना त्या नारळ तोडणाऱ्याला आणून मग नारळ देईल तुला.
काय म्हणते आई सानू?
नारळ चढते मी नारळ.
वर झाडावर?
हा नारळ झाडावर कसं काय चढशील?
हे झाडावर कशी काय चढशील?
पाय वाढले ना.
दे मी असं
हा नको बाई नारळ. अगं ते किती उंच आहे बाई, बरं हात पुरतो का त्याला? कस काय चढशील? ताडे तू चढ रे, चढ चढ बरं.
मी चालते बाय.
सानू लागली नारळाच्या झाडावर चढायला बाई. पाहिलं किती नारळ चढू राह.
हा पोरी पडशील.
पडशील पडशील.
त्याला धरायला त्याला आता शिडी बनवायला लागल तुला. काय देऊ तुला?
तुला प्यायचंय नारळ?
पवन तुला काय देऊ?
तुला पण नारळ पाहिजे.
नारळ पाणी पवनला. आई पोर काय म्हणती?
ती म्हणते नारळ तोडून दे मला नारळ पाणी.
ये बाई ना आता काय इड काय एवढी काय तुझी मम्मी काय एवढी हायटेड आहे का? तुझी आई हायटेड आहे?
तर उद्याकडे ना त्या नारळ तोडणाराला आणू आपण आणि मग पाणी घे पाडून देऊ बरं का तुला. ना ती म्हणते नारळ पाणी तोडून दे.
आई काय व
आता कोणी द्यावा हिला तोडून?
बाई?
नारळ तोडून दे म्हणते, नारळ तोडून दे.
अगं नाही ना ग बाई पडणार, किती वरती नारळ आहे. हे रडू नको, चल तुला घरातून पाणी देते मी, हंड्यातलं पाणी पी तू. अगं हंड्यामध्ये खूप पाणी आहे, ते पाणी पिऊ.
त्या पुढच्या.